नमस्कार मित्रांनो, Shivrudra Farmच्या चॅनलवर आज आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघूया मशरूमचे आहारामधील महत्त्व. मशरूमला आहारामध्ये अतिशय महत्त्व का आहेत? सगळ्यात पहिले आपल्या मनामध्ये प्रश्न आलेला असेल की मशरूम हे एक शाकाहारी आहार आहेत की मांसाहारी आहार आहेत? तर याचं उत्तर आहे, मशरूम एक शाकाहारी आहार आहेत. मशरूममध्ये उच्च प्रतीचे प्रथिनं आणि इसेन्शियल अमिनो ॲसिड देखील आहेत. बऱ्याच वेळेस आपण आहारांचा विचार करताना आपल्या मनामध्ये प्रश्न येतात, आपण प्रथिने, अमिनो आम्ल याच्याविषयी, याच्या पर्सेंटेजविषयी बोलत असतो. पण मशरूममध्ये गंमत अशी आहे की यामध्ये essential amino acid and non essential amino acid याचा आपण जर विचार केला तर मशरूममध्ये 8 प्रकारचे इसेन्शियल अमिनो ॲसिड आहेत. हे 8 प्रकारचे इसेन्शियल अमिनो ॲसिड याची डायजेस्टिव्ह जर आपण त्याचा विचार केला की जे इझिली डायजेस्टेबल याची जे इसेन्शियल अमिनो ॲसिड हे याचं जे प्रमाण आहे ते 75% वरती आहेत. त्यामुळे मशरूममधले असलेले इसेन्शियल अमिनो ॲसिड हे आपल्या शरीराला लगेच लागू पडतात आणि त्याचे आपल्याला अतिशय चांगले गुण बघायला मिळतात. याचा सगळ्यात महत्त्वाचा गुण असा आहे की जे आजारी माणसं असतील, ज्यांना पोटाचा अल्सर असेल, त्यांच्यासाठी एक दैवी चमत्कार म्हणून देखील मशरूम एक काम म्हणून काम करतात. त्याचबरोबर कॅन्सर झालेले रुग्ण असतील, किडनी असेल, लिव्हर असेल, स्वादुपिंडाचा आजार असेल, त्यांना हे मशरूम एक organic फूड म्हणून पचायला सुलभ आहेत. त्याच्यामध्ये औषधी गुणधर्म मोठ्या प्रमाणात आहेत. प्रथिनेयुक्त, व्हिटॅमिन, मिनरल संपूर्ण रिच असलेलं पदार्थ म्हणजे मशरूम आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींवर मशरूम अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. मशरूममध्ये स्निग्ध जे पदार्थ असेल, साखर असेल, पिष्टमय पदार्थ असेल, यांचे प्रमाण हे अतिशय कमी आहेत. त्यामुळे मधुमेह असेल किंवा ज्या व्यक्तींना जे स्थूल व्यक्ती असेल त्यांना वजन कमी करण्यासाठी व त्यांचे आजार दूर करण्यासाठी मशरूम हे अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात. त्याचबरोबर विचार जर केला, मशरूममध्ये उच्च दर्जाचे फायबर्स आहेत की जे तुमच्या शरीरामधील जे बॅड कोलेस्टेरॉल असेल, बद्धकोष्ठ असेल, कॉन्स्टिपेशन आपण ज्याला म्हणूया, ज्यांचे जे आजार असेल ते दूर करून आतड्यांचं आणि रक्तवाहिन्यांची सफाई करतात. अशा पद्धतीने मशरूम देखील काम करत असते. आणि आपण मशरूमचे वेगवेगळे पदार्थ, सूप, त्याच्या भाज्या आपण आपल्या आहारामध्ये जर घेतल्या तर कॅन्सरसारखा आजार असेल, हार्ट अटॅक असेल, पोटाचे विविध आजार असतील, लिव्हरचे आजार असतील, किडनीचे आजार असतील, स्वादुपिंडाचे आजार असतील, हायपरटेन्शन, डायबिटीज, अलायझमा, लो BP या सर्व आजारांवर मशरूम हे अतिशय चांगल्या प्रकारे काम करते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मशरूमचे आहारामधील महत्त्व अनन्यसाधारण आहेत. त्यामुळे आपण आपल्या आहारामध्ये मशरूमचे विविध पदार्थ आणि मशरूम खाणं हे सुरुवात करा. अशा माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.